गोलाणी मार्केट परिसरात भयानक कांड, जुन्या वादातून तरुणाची हत्या, एकाला अटक, नातेवाईकांचा प्रचंड आक्रोश. गोलाणी मार्केट परिसरात बुधवारी एकतीस डिसेंबर रोजीच्या दुपारी अडीच वाजेच्या सुमारास एका महाविद्यालयीन अठरा वर्षीय तरुणावर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. दरम्यान सायंकाळी सहा वाजता या तरुणाचा उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे शहरात खळबळ उडाली. एकुलता एक मुलगा गेल्याने आईवडिलांनी एकच आक्रोश केल्याचे पाहायला मिळाले. साई गणेश गोराडे वय अठरा, राहणार डी एन सी कॉलेज जवळ जळगाव असे मयत झालेल्या महाविद्यालयीन तरुणाचे नाव आहे. मिळालेली माहिती अशी की जळगाव शहरामधील डी एन सी कॉलेज परिसरात साई गोराडे हा त्याच्या आई वडील, बहीण आणि नातेवाईकांसोबत वास्तव्याला होता. सध्या तो महाविद्यालयीन शिक्षण घेत होता. शुभम रवींद्र सोनवणे राहणार कालिंका माता मंदिर परिसर जळगाव हा त्याचा महाविद्यालयीन मित्र. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. बुधवारी एकतीस डिसेंबर रोजी सकाळी देखील या दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. दरम्यान आज दुपारी अडीच वाजेच्या सुमारास साई गोराडे हा गोलाणी मार्केट येथे आईला सांगून एकतीस डिसेंबर निमित्त काहीतरी खाण्याच्या वस्तू घेण्यासाठी आलेला होता. याची संधी साधत शुभम याने गोला गोलाणी मार्केट येथे नेक्स्ट शोरूम समोरील रोडवर साई गोराडे याचा रस्ता अडविला आणि त्याच्यावर चाकूने सपासप वार केले. त्यानंतर पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेला असताना त्याला गोलाणी मार्केटमध्ये असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने जागीच पकडले आणि शहर पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेत साई मात्र हा गंभीररित्या जखमी झाल्याने त्याला खासगी वाहनातून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्याच्यावर प्राथमिक उपचार घेतल्यानंतर त्याला खासगी रुग्ण उपचारासाठी पुढील रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे त्याच्यावर उपचार सुरू असताना सायंकाळी सहा वाजता त्याची प्राणज्योत मालवली. यावेळी एकुलता एक मुलगा गेल्याने त्याच्या आईवडिलांनी मन हेलावणारा आक्रोश केला होता. या घटनेसंदर्भात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.